आणि आता बातमी आहे परभणीतून. परभणी या शहरानं बाळासाहेब ठाकरेंना आणि शिवसेनेच्या कराल हिंदुत्वाला तगडी साथ दिली. आज त्याच परभणीनं उद्धव ठाकरेंना सुद्धा साथ दिलेली आहे. परभणीकरांनी महापालिकेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर बसवला, पण आता परभणीतल्या राजकारणातून शिवसेनेचा बाण गेलाय, पण शिवसेनेचा खान आलाय. का तर परभणीत शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून इक्बाल सय्यद हे महापौर झालेले आहेत. ज्या परभणीनं आत्तापर्यंत शिवसेनेचं हिंदुत्वाचं राजकारण पाहिलंय, त्याच परभणीनं सय्यद इक्बाल यांच्यासारखा शिवसेनेचा महापौर सुद्धा पाहिला आणि यावरून आता भाजपनं टीका केली आहे. भाजपचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे आता औरंगजेबाचा अजेंडा चालवत आहेत. आपण पाहूयात.
जगात जर्मनी आणि भारतात परभणी का म्हणतात हे आज पुन्हा समोर आलं, कारण धक्कादायक काहीतरी करायचं हा परभणीकरांचा फंडा. एकेकाळी परभणीत खान की बाण यावरच निवडणुका लढल्या जायच्या आणि या हिंदुत्ववादी नाऱ्यावर शिवसेना निवडणुका जिंकायची. आता पालिकेत बाण गेला आणि खानच जोरात चालला. ठाकरेंच्या शिवसेनेनं परभणीचा गड जिंकलाय तो मुस्लिम मतांच्या जोरावर. परभणीतला हा जल्लोष नीट पहा, त्यामध्ये गुलाल तर उधळण्यात आलाच, पण त्याचबरोबर हिरवा रंगही उधळण्यात आला. गुलाबी आणि हिरव्या रंगाचा हा जल्लोष केला तो ठाकरेंच्या शिवसेनेनं. एकोणतीस महानगरपालिकांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा एकमेव महापौर झाला आणि तो झालाय मुस्लिम. महापौर पदासाठी ठाकरेंच्या शिवसेनेच्या सय्यद इक्बाल यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय, तर काँग्रेसचे गणेश देशमुख उपमहापौर होणार आहेत. परभणी महानगरपालिकेत ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस आघाडीनं सत्ता काबीज केली.
सगळं जे वर्ष देवाने जे ठरविले ते झालंय आणि आमची एक नीतिमत्ता आहे की सगळ्याला सोबत घेऊन काम करण्याचा प्रयास सतत राहणार, कोणाला सोडून नाही. सगळं कारण त्याच्यामागे पाठीमागे कारण काय की जनतानं पासष्ट लोकांना कौल दिलेले आणि त्यांची अपेक्षा सगळे नगरसेवकापासून आहे. आम्ही कोणाला सोडून काम करणार नाही. जे आमचे पार्टीचे मोठे उद्धव बाळासाहेब ठाकरे ते त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणार.
स्वागत करतो की धन्यवाद की माझ्यासारख्या एका तरुण व्यक्तीला उपमहापौर पदाची संधी दिल्याबद्दल. आणि जगात जर्मनी, भारतात परभणी, तर हे परभणीतच होते, तर हे दाखवून दिलं परभणीकरांनी की परभणीत काय होऊ शकते आणि काय नाही होऊ शकत आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढणार आहोत. त्याच्यामुळे आम्हाला प-, कुठेतरी कौल भेटला म्हणून आम्ही त्या पद्धतीने प्रयत्न केले.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत ठाकरेंना मविआचा फायदा झाला आणि संजय जाधवांना मुस्लिम समाजाची चांगली मतं मिळाली. विधानसभा निवडणुकीत आमदार राहुल पाटील यांनाही मुस्लिम समाजानं मतदान केलं. आता महापालिकेत सत्ता आणण्यासाठी तोच प्रयोग संजय जाधव आणि राहुल पाटील या जोडीनं केला. ठाकरेंच्या शिवसेनेनं मुस्लिम उमेदवारांना रिंगणात उतरवलं. परभणीत ठाकरेंच्या शिवसेनेचे पंचवीस पैकी तेरा मुस्लिम उमेदवार निवडून आले. त्यामुळे मुस्लिम महापौर देण्याचा ठाकरेंच्या शिवसेनेवर दबाव होता. ठाकरेंच्या शिवसेनेनं काँग्रेसबरोबर चांगला समन्वय ठेवला आणि तेरा मतांनी महापौर निवडून आणला.
नाही नाही, मुस्लिम महापौर म्हणून नाही, शेवटी जो माइंडेड होता आणि लोकसभेला, विधानसभेला ज्या पद्धतीनं मुस्लिम बांधवांनी आमच्यासोबत तन्मन धनानं राहिले आणि आता त्यांची संधी आल्यानंतर आम्ही तिथं काहीतरी वेगळी भूमिका मांडणं ही काही उचित नव्हती. आम्ही इक्बाल सय्यद इक्बालला आम्ही या ठिकाणी पुढे केलं. निश्चित त्याच्या रूपानं परभणीला पहिला महापौर शिवसेनेचा मिळाला. हे वर्ष जन्मशताब्दी वर्ष आहे बाळासाहेबांचं आणि त्या जन्मशताब्दी वर्षामध्ये बाळासाहेबांना खऱ्या अर्थानं मला वाटतं की ह्या ठिकाणी श्रद्धांजली द्यायला काही हरकत नाही, कारण शेवटी बाळासाहेबांचा जो काही ह्या ठिकाणी परभणी जिल्ह्यावर पगडा होता, आजही पगडा त्या कायम आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेचा संपूर्ण महाराष्ट्रात एकच महापौर झाला आणि तोही ठाकरेंनी मुस्लिम महापौर केला. यावरून भाजपनं आता ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलाय.
मग काय आलं झाला पुढे काय? या देशाचा राष्ट्रपती मुस्लिम होऊ शकतो, अटल बिहारींनी केलेलं आहे. या देशाचा अनेक ठिकाणी मुख्यमंत्री मुसलमान होऊ शकतो, महाराष्ट्रात झालेले आहेत, राज्यपाल होऊ शकतात, लष्कर प्रमुख होऊ शकतात, झालेले आहेत, निवडणूक आयुक्त मुस्लिम होऊ शकतात. मग एखाद्या ठिकाणी जर मुस्लिम महापौर झाला तर हा तुम्हाला प्रश्न का पडावा?
विकण्याची भाषा आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराची भाषा तुम्ही करू नका. तुमचे विचार आता दाऊदचे विचार झालेले आहेत. तुमचे विचार हे औरंगजेबाचे विचार आहेत. तुम्हाला मुंबई महापालिकेमध्ये औरंगजेबाचा हिरवा झेंडा फडकवायचा होता, ते तुमचे कारनामे यशस्वी झाले नाहीत.
जनाब उद्धव ठाकरेंनी आज त्यांची मुस्लिमांवरची निष्ठा सिद्ध करून दाखवली आहे. जे त्यांना मुंबईत जमलं नाही ते त्यांनी परभणीत मुस्लिम महापौर करून मुसलमानांना दिलेला शब्द पाळलेला आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात आता शिवसेना नाही तर जनाब सेना झाली आहे.
परभणी हे संवेदनशील शहर म्हणून ओळखलं जातं. प्रखर हिंदुत्ववादी विचारांच्या जोरावरच इथं शिवसेना वाढली. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा प्रभाव असलेल्या या शहरात राजकीय तडजोडीतून आता मुस्लिम महापौर बसलाय. ब्युरो रिपोर्टसह नझीर खान, NDTV Marathi, Parbhani.